मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मस्त तरी आलेले आहे, बघू शकताय. बघूया वांगी शिजलेत का, तर वांगी बी मस्त असे शिजलेत बघा, छान शिजलेले आहेत वांगी. आणि असे वर कोथिंबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे, बघू शकताय. रेसिपीला सुरू करूया. तर आज बनवणार आहोत खारं वांग. तर त्यासाठी घेतले ती पाच वांगी घेतलेत बघा काटेरी. मस्त असं खोबरं घेतलेलं आहे, इथं वल्ल खोबरं घेतलेलं आहे मी, आणि लसूण घेतला एक गड्डी, हिरवी मिरच्या घेतल्या त्या, कोथिंबीर घेतले आणि इथं शेंगदाणे घेतलेले. आता आपण गॅसवर ठेवला पॅन, तर शेंगदाणे भाजून घेऊया. छान असे शेंगदाणे भाजूया. ते भाजायला लागलेले आहे. आता ह्याच्यातच तीळ बी भाजून घेऊया. छान असं भाजलंय, एका प्लेटात काढून घेते, बघू शकताय. आता थोडे एक चमचा धना घेतलंय बघा, ते बी भाजून घेऊया. त्याच्यातच टाकूया जिरं बी, त्याला बी हलकं भाजून घेऊया. आता छान भाजले, काढून घेऊया. आता खोबरं बी भाजून घेऊया आणि हिरवी मिरची, लसूण, छान असं भाजून घेऊया ह्याला बी. आता इकडं खोबरं शेंगदाणा बारीक भाजायला आले दोन पातूर शेंगदाणा बारीक करून घेऊया मिक्सरला. ह्याच्यातच टाकूया हळद, ह्याच्यातच टाकूया मीठ बी चवीप्रमाणे आणि मिक्सरला लावून बारीक करून घेते. घेतलेला आहे, आता काढून घेऊया. इकडे खोबरं बी, लसूण बी, मिरची बी छान भाजलेले आहे. ह्याला बी मिक्सरला लावून घेऊया थंड झाल्यावर. आता थंड झाले, ह्याला बी मिक्सरला लावून घेऊया.
आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकून मिक्सरला असं बारीक लावून घेते. आता मिक्सरला लावून घेतले बघा, बारीक असं काढून घेऊया. आता वांगी घेतलेले आहेत, वांगी कापून घेऊया. आता ह्याचं ते असं काढून घेऊया चाकूने देठ. बघा कात्रीनं असं लगेच कापून घ्यायचं, म्हणजे लगेच कापतं या. मग असे चाकू म्हणले सॉरी, असं कापलं की नाही लगेच कापतं हे, टाइम बी लागत नाही. चाकू घेऊन अशी वांगी कापून घ्यायची लगेच. आणि खिडकी आहे ती का बघूया आतनं. हे बघा मस्त वांगी आहेत पांढरी शिपत, बघू शकताय जवळनं दाखवलं एकदम. आता लगेच याला पाण्यात टाकायचा, म्हणजे काळे पडत नाही. हे पहा असं बिलकुल चांगली वांगी आहेत मस्त. आणि थोडं थोडं असे काटे बी काढून घ्यायचे, जास्त असते तर घेऊया. आणि सगळे वांगे असेच कापून घेते. बघा आता सगळा मसाला का नाही हाताने जरा मिक्स करून घेते. आज आता थोडासा सब्जी मसाला घेतलाय बघा, एक चमच्याभर अंदाज ना. थोडंसं मीठ, मीठ आपण घालूनच वाटलेलं आहे, खरं थोडंसं घातलंय मी. तेल, थोडंसं तेल वतायचं म्हणजे मसाला वल्ला होतोय. तर मिक्स करून घेऊया मसाल्याला. हळदीनं आपण घातली होती पहिल्यांदाच, घालून सगळं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. बघू शकताय कलर बी खूप छान आलेला आहे मसाल्याला, किती छान दिसायला आलाय मसाला. असं सगळं मिक्स करून घेते. असं मिक्स केलेलं आहे बघा. वांगी घेऊया आपण, पाण्यातनं काढून घ्यायची आणि मस्त अशी वांगी भरून घेऊया. असं किला बसतंय तेवढं दाबून वांगी भरून घ्यायची. बघा मस्त अशी वांगी भरून घ्यायला लागले मी, दाबून दाबून छान अशी भरून घेतले का नाही मस्त लागतात खायला बी. अशी दाबायची आणि एकदम जवळनं दाखवलं किती मस्त दिसायला लागले, बघू शकताय. सगळे असेच भरून घेऊया आता. वांगी मस्त भरून घेतले बघा, आणि थोडासा मसाला बी उरलेला आहे आपला. आता ठेवले कढाई, कढाई बी चांगली तापलेली आहे, त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग, हळद. आता त्याच्यात सुडे वांगी, वांगी तेलात छान असं भाजून घ्यायचे थोडंसं.
असं तेल केली का नाही छान भाजते ते. थोडंसं बघा मीठ टाकायचं, म्हणजे वर बी थोडंसं वांग्याला लागते, जास्त नाही थोडंसं टाका. बघा मस्त असं हलवून हलवून भाजले आणि कलर बी चेंज झालाय बघू शकताय. आता ह्याच्यातच टाकूया कढीपत्ता आणि एक टमाटो कापून घेतलाय. टमाट्यानं खूप छान लागतात वांगी. आता ती मसाला आपण उरला होता ते जास्त झाला तर मसाला ठेवू शकताय तुम्ही साईडला, दुसऱ्या भाजीला वापरलं तरी बी चालतंय. छान असं मिक्स करून घेते. बघा किती मस्त दिसायला लागले, बघू शकत असाल तुम्ही. आता दोन मिनिटं वाफवून शिजवूया आपण. आता थोडंसं वाफवून घेतले ते बघा, प्लेट काढून बघूया. तर बघू शकताय कडेने कसं तेल सुटलंय, जवळनं दाखवले एकदम. तर हलवून घेऊया आणि किती मस्त दिसायला ते बघा. आता इकडं गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. तर गरम पाणी ओतूया, गरम पाणीच वता, मस्त होतंय त्यानं खारं वांग. जरा मिक्स करून शिजवून घेऊया वांगे. आता वांगी शिजूस तर झाकून शिजवूया एक पाच मिनिट आपण, गॅस कमी करून शिजवून घेऊया. तर चला बघूया शिजलेत का वांगे. तर बघा किती मस्त अशी तरी आलेली आहे, मस्त तरी आलेली आहे बघू शकताय. बघूया वांगी शिजलेत का. तर वांगे बी मस्त असे शिजलेत बघा, छान शिजलेले आहेत वांगी. आणि असे वर कोथिंबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहे. तरी बघा किती छान आलेले आहे. आणि भाकरी सोबत खावा, भाताबरोबर खावा, मस्त लागत्या. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.